भुसावळात पत्रकारांच्या आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकार बांधवांनी समाजासाठी अहोरात्र काम करताना आपले आरोग्य निरोगी ठेवण्याची गरज आहे. कामाचा व्याप व धावपळीच्या जीवनामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष होत असल्याने अनेकदा विविध आजार होत असतात. यासाठी आरोग्य निरोगी राहण्यासाठी नियमित आरोग्य तपासणी करून आहाराचे पथ्य पाळत पायी चालावे, असे आवाहन भुसावळातील गोल्डन our रुग्णालयाचे संचालक डॉक्टर शांतनुकुमार शाहू यांनी पत्रकारांच्या आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी केले. आयोजित शिबिरात 25 पत्रकारांच्या आरोग्याची तपासणी शहरातील आनंदनगर येथील गोल्डन our रुग्णालयात सकाळी 10 ते 2 दरम्यान रक्तदाब व शुगर तपासणी करून ECG काढण्यात आला. यावेळी पत्रकारांशी डॉक्टरांनी आहाराबाबत टिप्स व औषधेही सुचवल्या. डॉक्टर शाहू यांचा विश्वपटलावर झालेल्या सन्मानाची दखल घेत भुसावळ पत्रकार संघातर्फे डॉक्टरांचा संघाचे अध्यक्ष संजय सिंग चव्हाण, उपाध्यक्ष गणेश वाघ, प्रेम परदेशी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आवाज महाराष्ट्र न्यूज करता विनोद गोरदे, भुसावळ.